नमस्कार मॅडम, आजच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनात आपकल्पना आपल्या सगळ्यांसमोर मांडली. त्याच्यातूनच वन नेशन वन रेशन या अ, संकल्पनेच्या अंतर्गत आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. त्यामध्ये आम्ही ह्या कार्डचा उपयोग केला आहे. याला स्मार्ट रेशन कार्ड असे म्हणतात. रेशन कार्डची इन्फॉर्मेशन आम्ही यातील चिपमध्ये डाउनलोड केलेली आहे. इथे E M eighteen reader module आहे. ही इथं स्कॅन केल्यानंतर वायरलेसद्वारे हे स्कॅन होते. वायरलेस द्वारे आणि आर एफ आय डीद्वारे ह्याच्यातली इन्फॉर्मेशन रीड होत्या. इथं डिस्प्ले आहे, कॉईन बॉक्समधला डिस्प्ले आम्ही इथे यूज केलेला आहे. आणि इथं आपल्याला दोन ऑप्शन आहेत. पहिलं बटन हे राईससाठी आहे, दुसरं बटन हे वीटसाठी आहे. आपण ऑप्शन चॉईस केला की अ, हे स्कॅन केलं की आपल्याला अ, इथून आपलं धान्य डिस्पॅच होते. मागं दोन कंटेनर बसवलेले आहेत आहेत एक गव्हाचा आहे आणि एक तांदळाचा आहे. अ, आपण हे केलं, दोन्हीला पण पंधरा पंधरा मिनिटाचं अ, आपण टायमर बसवलेले आहेत. पंधरा सेक पंधरा पंधरा सेकंदाचे पंधरा सेक आपलं स्कॅन केल्यानंतर इथं आतले गिअर फिरतात आणि त्यानुसार आपल्याला इथं धान्य मिळते पंधरा पंधरा सेकंद. हे हे दोन मोटर यूज केलेले आहेत. ह्या मोटरचं टेन आर पी एम आहे आणि ह्या मोटरचं थर्टीन आर पी एम आहे. आणि अशाद्वारे आपला वेळ, खर्च, टाईम हा या मशीनद्वारे वाचतो. भ्रष्टाचाराला प्रतिबंधक आहे.
हं. आणि कोणी रेशन घेतलं, काय घेतलं, त्याची नोंद डायरेक्ट ऑनलाईन होते. ऑनलाईन होऊ शकते म्हणजे.
ह्याच्यात अजून आपण लई काय काय म्हणजे नवीन इनोव्हेशन करू शकतो.
हं, हं.
फिंगर प्रिंटिंग बसवू शकतो, I scanning बसवू शकतो, कॉईन बॉक्स बसवू शकतोय, वजन करायचं बसवू शकतोय.
छान.
परत आपण अ, ज्याप्रमाणे आपण एखाद्या दुकानात जाऊन पैसे देऊन आपण आपल्या मोबाईलवर रिचार्ज करतो, तसं ह्या ह्या कार्डवर आपल्याला रिचार्ज करता येईल. बँकेतून आपल्या अकाउंटवरून ह्या कार्डमध्ये रिचार्ज करता येईल. शिवाय आपला एखादा नातेवाईक बाहेरच्या गावी असला तर आपण त्यानं तिथनं काढावं.
हो. मग तू याला ॲप वगैरे हं.
चोवीस तास कुठं सुद्धा आपण वापरू. ॲप त्यानं काय वापरलं नाही, फक्त ह्या कार्डमध्ये चिप बसवले आणि वायरलेसद्वारे ते कनेक्ट होते.
हो का? बघू बरं कशी दिसली मध्ये.
कॉईल आहे आणि चिप आहे.
हां, हां.
हा कॉईल आहे आणि इथं एक चिप दिसते बघा छोटी.
हां, हां, हां.
हा, ह्या चिपमध्ये इन्फॉर्मेशन डाउनलोड करून घेतलेलं आहे कॅम्प्युटरमध्ये.
हो का? हां, हां.
एका व्यक्तीसाठी, दोन व्यक्तीसाठी असं आहे.
हो ना? हां.
वर शंभर शंभर ग्रॅम येते धान्य.
हं, हं.
अं, आता जर वजन काटा बसवायचं म्हणलं तर इकडे इकडे दोन वजन काटे बसवायला लागणार, ते मोटरला कनेक्ट करायला लागणार, मग त्याचा खर्च वाढ.
हं, हं.
ही पुली आहे ना, ही पुली आहे ना, हे फिरवलं का नाही, हे आपण सायकल चालवतो ना, सायकल चालवतो ना तसंच हे फक्त ह्याच्यावरती बसून वर्किंग करायचं, म्हणजे सायकल चालवायची.
हं, हं.
सायकल चालवलं की त्याच्यामधून बाहेर.
हां, म्हणजे तांदूळ काढण्याचं मशिनरी तयार केली. वर्किंग करू शकते तू? म्हणजे इलेक्ट्रिसिटी न वापरता आपण मेकॅनिक.
सायकलचे पॅडल.
हं.
हं. हो ना, हो ना. हं. छान आहे बेटा. अ, त्याची वरची फोतरी जातात आणि तिकडे
तुम्ही महामार्गावर असे रस्त्याची कामं चालू आहेत, पुलाची कामं चालू आहेत. त्यामध्ये उंचीवरच्या कामांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पारंपरिक मचानीचा पायऱ्यांचा वापर केला जातो. त्यामध्ये लाकडी बांबूचा वापर केला जातो. पण मी हे एक असं पायड निर्माण केले की जे हवेच्या दाबावर चालू शकतो. हा कॉम्प्रेसर आहे आणि ह्याच्यामध्ये न्यूमॅटिक सिलेंडर वापरला. हा कॉम्प्रेसर न्यूमॅटिक, हायड्रोलिक नाही, न्यूमॅटिक.
हायड्रोलिक सिलेंडर सारखं. हां, न्यूमॅटिक. हां हां, सांग ना.
हे आपण हे एक असं पायड निर्माण केले की हे हवेच्या दाबावरती, कॉम्प्रेसरवरती चालू शकतो. या पायडामध्ये मी लोखंडी पाईपचा वापर केला आहे आणि पायड पुढं मागं नेण्यासाठी चाकांचा वापर केला आहे. पुढं मागं का न्यायचे तर पारंपरिक पायड जे असतात ते लाकडी बांबूचे असतात, ते एका जागी स्थिर असतात, त्यामुळे ते मेंटेनन्स जास्त वाढतं. त्याच्या पायाच्या सहाय्यानं एकट्या वर खाली करू शकतो, पुढं मागं नेऊ शकतो. तुम्हाला हे वर करून दाखव.
तू करून दाखवू शकतो का?
हे स्विच आहे, हे असं वर येतं. हा न्यूमॅटिक सिलेंडर हो, ते हे गार्ड आहे ना,
टेक्निक आपण ऑलरेडी ह्याच्यात वापरतो की नाही?
गेलं ते वर गेलं. आता मी हे टाकतो इकडे.
हा एवढा गॅप नाही पाहिजे असं माझं. हा जो आहे ना तो हा इथं पाहिजे होता.
कॉम्प्रेसर, हेअर कॉम्प्रेसर आणि तिथं हायड्रोलिक.
हे आपण ह्याच्यामध्ये वापरतो पेंटिंग कर पेंटिंग करताना किंवा हवा मारताना, कार वॉशिंगला, सर्व्हिसिंगला वापर.
हां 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 हां, बरोबर बरोबर.
सांगितलं नाही सापडलं इथं तरी सापडलं. नाही नाही
सलून मध्ये बघतो की बार्बर उभे राहून केस कट करत असतो. केल्या की ती बार्बर चेअर क्लायंट चेअरची कनेक्ट आहे. ती आता थ्री फिफ्टीन डिग्री मध्ये सहज फिरू शकते. आता बघा मी बसलो, हे बघ, आता हे फिरत असताना खाली ते गिअर बॉक्स आहे, त्या गिअर बॉक्समुळे मोटर फिरते आणि जेव्हा बार्बर एका जागेवर दुसऱ्या जागी जातो तेव्हा वीज निर्मिती होते. मग त्याचा वापर आपण ट्रिमरसाठी परत स्प्रेयरसाठी आपण वापरलेला आहे.
हां, मेकॅनिझम मध्येच आपण अ, वीज निर्मिती पण करू शकतो.
वीज निर्मिती केली. हा, आणि ती बार्बरची पेनही गेले, म्हणजे गुडघ्याची पेन दिवसभर उभं राहिल्यामुळे ते ते मेन म्हणजे मेन मोटिव्ह आपला तो आहे की बार ते बार्बरचा पेन गेला पाहिजे.
हां हां, बरोबर बरोबर. हं हं हं. हो ना. हां हां.
हा, त्यामुळे अनेक आता बार्बर काम सोडायला लागले, उभे राहून दिवसभर दिवसभर करते.
मग तू याच्या इथं काय काय वापरले असं मुळे बनवण्यासाठी वगैरे?
हा, इथं खाली बॉल बेरिंग आहे. बॉल बेरिंगमुळे का नाही इकडून तिकडे सहज बंद जाते बॉल बेरिंगमुळे. परत तिथे गिअर बॉक्स आहे, ही बॅटरी आहे, ही पण बॅटरी आहे, लिथियम आयनच्या बॅटरी आहे त्या, त्यामध्ये स्टोअर केला आहे आपण करंट जो निर्माण होतोय तो, त्याचा आपण सॉकेटमध्ये द्वारे इथं ट्रिमर चार्जर इथं लावू शकतो इकडे.
हां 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 हं
मग ती ट्रिमर चार्ज करायचं आपण वापरू शकतो.
हं हं
त्याचा वापर आपण स्प्रेयरला केला आहे, तर मागं स्प्रेयर आहे. आता हे
हं हं. हां, स्प्रे पण लावले खाली.
स्प्रे पण आहे. आता हे बटन चालू केले,
हं.
हं, हं.
हे सगळे होतंय असं आहे.
आणि याच्यात काय बेटा, पाणी आहे का?
पाणी पाणी आपण ते पाणी यासाठी वापरतो, ते स्प्रेसाठी पाणी वापरते आहे.
हा, स्प्रेसाठी. छान छान. आणि ते भांड कशासाठी बेटा?
ते हेड वॉश करायचं. आता हेड वॉश कोणाचं करायचं असलं की ही चेअर काढायची, काढू शकतो आपण.
हं, हं.
हे तिथे बसवायचं, यात पाणी घ्यायचे.
हं.
पाणी घेतले, हा ते पाणी घेतले की आपण हे वरचे सुद्धा काढू शकतो. हे सुद्धा काढले की आपण इथे मागं पाण्याने हेड वॉश करू शकतो. त्याचा हेड सुद्धा वॉश करू शकतो. म्हणजे केस कापून हेड वॉश करायचे आणि झाले.
ते याचा वापर आपण जास्त पब्लिक प्लेस ठिकाणी करू शकतो. तर आपण याला दोन बाहेर इंडिकेटर दिले, एक ग्रीन आणि एक रेड.
हं, हं.
ज्यावेळेस ग्रीन इंडिकेटर ऑन असेल त्यावेळेस आतमध्ये कोणी नाही, आपण त्याचा यूज करू शकतो. आणि ज्यावेळेस रेड ऑन असेल त्यावेळेस आतमध्ये कोणी आहे, आपण थोडा वेट केला पाहिजे.
हं, हं.
तर आपण याला सेन्सर बसवले. ज्यावेळेस एखादा पर्सन आतमध्ये जातो, आतमध्ये जाताच ग्रीन सेन्सर ॲटोमॅटिक बंद होऊन रेड ऑन होतो.
हं, हं.
ज्यावेळेस तो आतला पर्सन बाहेर येतो, बाहेर आल्याच्या नंतर दहा ते पंधरा सेकंदांनी ॲटोमॅटिक क्लीन करतं. जोपर्यंत ते ॲटोमॅटिक क्लीन नाही ना होत तोपर्यंत रेडच सेन्सर चालू असतो, म्हणजे बाहेरचा एखादा पर्सन आतमध्ये जाऊ नाही शकत.
डायरेक्ट नाही जाऊ.
आणि क्लीन झाल्यानंतर परत ग्रीन सेन्सर चालू होतो. तर याचा वापर आपण कुठे करू शकतो?
हं.
जास्तीत जास्त पब्लिक प्लेस ठिकाणी, हॉटेल, कॉलेज, स्कूल्स त्या ठिकाणी क्लीनअप नसतं पाहिजे तसं, तर त्या ठिकाणी आपण याचा वापर करू
सार्वजनिक. हं. याचं वर्किंग करून दाखव ना मला.
शकतो. आता ग्रीन सेन्सर चालू आहे, म्हणजे आतमध्ये कोणी नाही.
हं. म्हणजे कुणीच नाही. हं.
आता जर एखादा पर्सन आतमध्ये गेला तर ग्रीन सेन्सर बंद होऊन रेड चालू होईल. आता जर एखादा पर्सन आतमध्ये गेला तर ग्रीन बंद झालं आणि रेड चालू झालं.
हं.
ज्यावेळेस तो पर्सन बाहेर येईल, बाहेर आल्याच्या नंतर दहा ते पंधरा सेकंदाने ॲटोमॅटिक क्लीन करेल.
हं. हं.
आता माझी मोटर नेमकी पाणीच खराब झाली, पण आवाज येईल त्याचा, तेव्हा असं क्लिनिंग क्लिनिंग होईल, आवाज येतो आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि क्लिनिंग झाल्यानंतर परत ग्रीन सेन्सर ऑन होतं.
हं. मग तू इथं काय काय वापरलंय, मेकॅनिझम काय तुझं?
आता आपण इथं सेन्सर वापरले अल्ट्रासोनिक, त्याच्यानंतर काय म्हणतात,
हं. हं.
त्याच्यानंतर आपण डी सी मोटर वापरली, म्हणजे पाण्याची वगैरे मोटर वगैरे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर लाईट इमिटिंग डिओ ते वापरलेले.
हं.
आता फक्त आपल्याला एकच चेंज पाहिजे होतं की ही मोटरचं काहीतरी व्हायला पाहिजे होतं, पण.
टीचर, हे एक असं प्लायर आहे ज्याच्यामुळे आपल्याला भांडी जी आहेत ती योग्यपणे पकडता येतील. आपले जे दरवेळेसचे भांड दरवेळेसचे पकड असतात सिम्पल साधे, त्यात कसं असतं, फक्त एवढंच असतं, आत कुठलेही इनर जबडे ते नसतात. तर आपण यात काय केले, दोन जबडे बसवलेत. याचा मुख्य उपयोग काय आहे, जे भांड आहे ऑइली हो झालं असेल किंवा काही झालं असेल ते निसटलं तर ते परत एकदा इथे येऊन अडकेल. मग यामुळे काय होईल, मेजर अपघात जे घडतात, जसं की अंगावर काही भांड भाजी गरम सांडणे, दूध सांडणे, काही ते टाळता येतील.
हं. हा, भाजी, गरम भाजी सांडणे किंवा तेल सांडणे, बरोबर. हं, हं, हं.
आता हे आपण असं पकडलं.
आता हे असं आपण पकडलं तर जेव्हा हे निसटेल तेव्हा हे असं इथपर्यंत येईल आणि इथे अडकेल,
हं, हं, हं. हं.
हे पडणारच नाही खाली, असं होईल.
हां, बरोबर.
आणि तव्यासाठी जर म्हणलं तर ह्याचं उलटं तवा पकड इथं पकडला जाईल. यात इथं तीन जबडे पकडतील तव्याला, तो निसटण्याचे चान्सेस तर नसणारच आहेत. जरी तो निसटला तरी निसटून तो परत इथे येईल,
हं.
असं होईल.
आणि हे तेच आहे का?
ते सेमच आहे, फक्त मल्टीपर्पज आहे आणि हे फक्त तव्यासाठी.
हं, हं. हां, सांग.
तर मॅम, हे कशासाठी केलं आहे की जेव्हा मी रेल्वेमध्ये प्रवास करत होते त्यावेळेस काय आढळून आलं की इवन मी सुद्धा त्यामध्ये कचरा आपण काय करतो, एकतर सीट खाली टाकतो किंवा विंडोच्या थ्रू आउटसाईडला थ्रो करतो. मग त्यामुळे काय होतं, जर तो कचरा शेतामध्ये गेला तर शेतजमीन नापीक होते आणि तेच जर कचरा गायगुरूंनी खाल्ला तर त्यांनाही त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. ते प्रॉब्लेम कशा पद्धतीने टाळता येईल आणि कचरा कशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थापन करता येईल, त्यासाठी मी काय केले, एका डब्यामधून दुसऱ्या डब्यामध्ये जाताना इथे थोडीशी स्पेस अजून आली. त्याचं मेजरमेंट केल्यानंतर ते काय दिसून आलं की तीन फूट चार इंच एवढीशी जागा इथे आपल्याला आढळून येते. मग त्यामध्ये काय केलं, इथे दोन साईडला दोन डबे बसवले, एकामध्ये ओला कचरा आणि दुसऱ्यामध्ये सुका कचरा. यामध्ये आपण तशा पद्धतीने कचरा जमा करू शकतो. कारण काय आहे की रेल्वेमध्ये पॅसेंजर्सची संख्याही जास्त असते आणि जर कचरा रेल्वेमध्ये छोटे कचऱ्याचे डबे असतात पण त्यामध्ये ते जास्त प्रमाणात कचरा नाही येऊ शकत. थोडाफार कचरा टाकला की ते भरून जातं. मग त्यामुळे इथे आपण याच्यामध्ये जवळपास बारा घनफूट कचरा जमा करू शकतो, आपण मोठ्या प्रमाणात कचरा आपण जमा करू शकतो.
बाहेर पड. हं, हं, हं. हं.
आणि जेव्हा गाडी प्लॅटफॉर्मवरती थांबते त्यावेळेस आपण यामध्ये जो कचरा जमा झालेला असतो त्याला यामध्ये जमा करू शकतो. ते माणसांच्या मदतीने मॅन्युअल पद्धतीने आपल्याला ते करता येईल.
हं.
आणि त्याला जर ऑटोमॅटिकली करायचं झालं तर त्यासाठी काय केलं आहे, वेळ कमी असल्यामुळे ते जे काही साहित्य उपलब्ध होतं त्याचा वापर करून केलं आहे.
हां, ठीक आहे. हं, हं, हं.
आपण याला हे मुव्हेबल आहे, आपण त्याला ज्या पद्धतीने कचरा जो जमा करायचा आहे त्या पद्धतीने याला मूव्ह करू शकतो. जर ओला कचरा असेल तर त्या साईडचा डबा, सुका कचरा असेल तर त्या साईडचा, त्या पद्धतीने याला आपण त्यासमोर आणून ठेवू शकतो.
हा, तू ते वर्नियर वापरलं का ते?
हां, मायक्रोस्कोपचं हे यूज केलं आहे.
<chuckles> मायक्रोस्कोपचं.
हां, याला आपण पुढे मागे करू शकतो.
बघ रे बाळा, मायक्रोस्कोपचं यूज आहे.
आणि याला इथे अस हे थोडं बिघडलं गेलं आहे सारखं करून करून, हे असं ऑटोमॅटिकली काय होतं, इथलं रिमूव्ह होतं खालचं आणि
हो ना. हं, हं. हं, हं, हं.
मायक्रोस्कोपचा स्टेज आहे ना तो.
मग जेणे हां त्याचाच यूज करून केला आहे.
हं, हं.
मग हे रिमूव्ह झाल्यानंतर यातला जो कचरा आहे तो आपण यामध्ये ते ऑटोमॅटिकली आपण त्यामध्ये हे करू शकतो, शिफ्ट करू शकतो.
हं, हं, हं. हं. हं.
हे फार्मिंगमध्ये आपण फवारणी करतो ना, तेव्हा ते हाताने करावं लागतं. सो त्याच्यामध्ये दमावं नाही लागायला पाहिजे. आपण एका ठिकाणी बसून पूर्ण फार्ममध्ये फवारणी करू शकतो. हे रिमोट आहे, याच्याने रिमोट कंट्रोलने आपण कंट्रोल करू शकतो या डिव्हाइसला. सो जसं जसं ते पुढे जाईल, फार्ममध्ये स्प्रे होईल. सो त्याच्याने ह्युमन एनर्जी सेव्ह होईल आणि टाईम, काम पण लवकर होईल, कमी का टाईममध्ये होईल.
हां, थोडक्यात हे फवारणी करण्याचे यंत्र तयार केलं तू.
हां, फवारणी कर.
अं, बस एकच पर्पज आहे का याचा?
येस, एकच आहे.
एकच आहे. ठीक आहे, छान आहे.
म्हणजे मल्टीपर्पज मल्टीपर्पज बायसिकल रॅक.
थोडं मोठ्याने. हां.
तर मल्टीपर्पज या कारणाने की याच्याने खूप सारे कामं होऊ शकतात. पहिलं काम म्हणजे मल्चिंग पेपर गाडणे. आता मल्चिंग पेपर गाडायला साधारण आपल्या वावरामध्ये खर्च येतो सात हजार. म्हणजे मल्चिंग पेपर एका एकरासाठी बारा बंडल लागतात आणि जे बांधायला सात हजार रुपये लागतात. तेच जर आपण ट्रॅक्टरने बांधतो तरी सुद्धा सातच हजार लागतात. पण इथे आपण अशा पद्धतीने मल्चिंग पेपर गाडू शकतो. जेव्हा जेव्हा मल्चिंग पेपर पुढे जात राहील, हे नांगर शेतातील माती उकरून त्या मल्चिंग पेपरवरती टाकून देईल.
हं, हं, हं.
जसं की आपण हाताने मल्चिंग पेपर गाडतो किंवा ट्रॅक्टरने मल्चिंग पेपर गाडतो तेव्हा त्याची लांबी आहे ती तीस मायक्रोमीटरपासून तीस मायक्रोमीटरपर्यंत येते रुंदीने. जेव्हा आपण पुढून खेचतो तेव्हा त्याची रुंदी कमी होते. आणि त्याने काय होतं, तर सपोज मिरच्याचं रोप असेल, मिरच्या मिरच्या तीन महिने चालणार आहेत, तर ते ज्या मल्चिंग आहे ते एकच महिन्यात खराब होऊन जातं. पुढचे दोन महिने ते रोप रोप विदाऊट मल्चिंग पेपरचं राहतं आणि त्याने फळ चांगलं येत नाही.
हं.
तर त्यामुळे मल्चिंग आपण अशा पद्धतीने काढू शकतो.
बरोबर.
आणि असं शेतकऱ्याकडे म्हणजे आता आपले परिवार असे डिवायडेड झाले तर प्रत्येकाला कमी कमी जमिनी जमीन येते, तर पॉसिबल नाही आहे. ट्रॅक्टरची किंमत खूप आहे, हे आपलं स पाच हजारामध्ये पूर्ण होऊन जातं. दुसरं येतं की जैविक फवारे आपण याच्यातून मारू शकतो. आता तुम्हाला असं सांगायचं आहे मला, हे नटबोल्ट फिटिंग आहे.
हो पण हं. हं.
तुम्हाला असं सांगायचं आहे की आपण रासायनिक खतं ह्याने मारू शकतो पंपाने, पण तुम्ही जैविक खतं का कसे देणार आहेत फ फळाला?
हं, हं.
म्हणजे जैविक खतांचा उपयोग केला पाहिजे इथपर्यंत मान्य आहे, पण त्याच्यासाठी साधन काय, जे साधन आपल्याला त्या मुळापर्यंत, झाडाच्या मुळापर्यंत जैविक खतं सोडू शकतात. तर यावर उपाय म्हणून मी याच्यामध्ये आपण शेणखताची स्लरी, कोंबड खताची स्लरी, पालापाचोळ्यांची स्लरी करून आपण जमिनीपर्यंत ते याद्वारे पोहोचू शकतात, लिक्विड पोहोचू शकतं.
म्हणजे लिक्विड का? हं, हं, हं.
आणि जर तुम्ही जर तुम्हाला असे काही सॉलिड सॉलिड स्टेटचं जे काही असेल ते पाठव टाकायचं असेल, म्हणजे राख, राख ही शेतासाठी खूप चांगली असते.
हो.
राखसुद्धा आपण याच्यात टाकून जेव्हा हे पुढे जातं त्याच्या व्हायब्रेशननी राखसुद्धा ह्याच्यातून बाहेर येते आणि झा झाडाच्या खोडापर्यंत पोहोचते.
हो.
आणि तुम्ही म्हणाल की हे अंतर, हे अंतर असं आहे की तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे पूर्ण जे मशीन आहे माझं ते सगळं ॲडजस्टेबल आहे. तुमचं जर शेताची सरी दीड फूट असेल तर तुम्ही दीड फुटावरती लावू शकता. हे बघा, अडीच फूट असेल तर अडीच फुटावरती लावू शकता.
हं, हं.
म्हणजे पूर्ण ॲडजस्टेबल आहे. तुमच्या शेतात, तुमच्या परिसरात जेवढी सरी आहे तेवढं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. दुसरं येतं फवाऱ्याचा पंप.
हं.
आता फवाऱ्याचा पंप असतो दहा लिटरचा. जर एक ते दोन एकर जर जमीन असेल तर तो पाठीवरती घेऊन किती शक्य होईल तुम्हाला मारायला. कारण आजकालची जनरेशन अशी नाही राहिली आहे.
बरोबर.
एक पर्टिक्युलर एज नंतर आपण वागतो पूर्ण, म्हणजे पाठ पाठीवरती पंप घेऊन इतकं फवारा मारणं शक्य नाही आहे.
ओझं नाही घेऊ शकत. हं.
तर तुम्ही इथे ठेवून इथे बटन ऑन करून हे चालवता तर दोन्ही साईडने बसवल्यानंतर आपण जाऊ शकतो. आणि त्यानंतर येतं नांगरणी आणि कोळपणी.
हं, हं.
हे फक्त भुसभुशीत जमिनीसाठी आहे, कारण पिकाची मशागत करणं खूप महत्त्वाचं असतं आणि पिचा पिकाची मश मशागत करताना आपण पिकामध्ये ट्रॅक्टर नाही घुसू शकत, कारण की जेव्हा आपण ट्रॅक्टर घुसवतो तेव्हा आपलं पीक खराब होऊन जातं, ते चांगलं नाही आहे. तर त्या ठिकाणी ट्रॅक्टरऐवजी आपण फक्त हे मशीन घुसवू शकतो, जे की कोळपं आहे. आणि माझ्या खूप आपण बघतो साखरेच्या चहाऐवजी गुळाचा चहा लोकं प्रेफर करतात. तर आपण म्हणतो सेंद्रिय पद्धतीचा गूळ पाहिजे आपल्याला, पण जर ऊस जर सेंद्रिय पद्धतीने पिकत नाही तर तुम्हाला सेंद्रिय पद्धतीचा गूळ मिळणार कसा? त्याची सुरुवात होते इथून. त्यामुळे तुम्ही ऊसाला ह्या जैविक खतांचा वापर करून ऊस हंड्रेड पर्सेंट चांगला येणार व त्यापासून आपण जैविक स सेंद्रिय गूळ खाऊ शकतो असे.